बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. आता पाहूयात सविस्तर बातम्या. खासदार धनंजय महाडिक यांच्या नेतृत्वाखाली जिल्ह्यातील महायुतीचे सर्व आमदार आज विशेष विमानानं मुंबईला रवाना झाले. मुंबईत राज्यातील महायुतीच्या सर्व आमदारांची बैठक आयोजित करण्यात आली आहे. त्यामध्ये हे आमदार सहभागी होतील. दरम्यान नवीन मंत्रिमंडळात Kolhapur जिल्ह्याला तीन ते चार मंत्रिपदं मिळावीत अशी अपेक्षा खासदार महाडिक यांनी पत्रकारांशी बोलताना व्यक्त केली.
जिल्ह्यातील विधानसभेच्या दहा जागांचा निकाल शनिवारी जाहीर झाला. त्यामध्ये सर्व जागा महायुतीनं जिंकून जिल्ह्यातून काँग्रेसला हद्दपार केलंय. येत्या एक दोन दिवसात नव्या मंत्रिमंडळाचा शपथविधी होण्याची शक्यता आहे. यासाठी मुंबईत आज महायुतीच्या विजयी आमदारांची बैठक आयोजित करण्यात आली आहे. या बैठकीसाठी जिल्ह्यातील विजयी आमदारांना मुंबईत घेऊन येण्याची जबाबदारी पक्ष नेतृत्वानं खासदार धनंजय महाडिक यांच्यावर सोपवली होती. त्यासाठी सकाळी दहा वाजता विशेष विमान Kolhapur विमानतळावर दाखल झालं आणि महायुतीचे आमदार खासदार महाडिक यांच्या नेतृत्वाखाली मुंबईला साडे अकरा वाजता रवाना झाले. यावेळी आमदार अमल महाडिक, राहुल आवाडे, चंद्रदीप नरके, प्रकाश आबिटकर, राजेंद्र पाटील यड्रावकर, राजेश क्षीरसागर, शिवाजी पाटील यांचा समावेश आहे. लवकरच राज्यात नवीन मंत्रिमंडळ सत्तेवर येईल. त्यामध्ये मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस असावेत अशी आपली इच्छा आहे. मात्र यासंबंधीचा निर्णय पक्षाचे केंद्रातील आणि राज्यातील वरिष्ठ नेतेच घेतील असं खासदार महाडिक यांनी पत्रकारांशी बोलताना स्पष्ट केलंय.
आज Kolhapur आत निवडून आलेले दहाच्या दहा सन्मान्य आमदारांना मुंबईला नेण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेब आणि उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि अजितदादा यांनी विशेष विमान इथं पाठवलेलं आहे आणि या सर्व सदस्यांना घेऊन मुंबईला येण्याची जबाबदारी माझ्यावरती आणि आमचे लोकसभेचे खासदार धैर्यशील माने यांच्यावरती ही जबाबदारी सोपवलेली आहे. आम्ही आता सगळे मुंबईला निघणार आहोत. C M D C M शपथविधी होईल असं अपेक्षित आहे. आता कोण होईल हे वरिष्ठ तिन्ही नेते बसून ठरवतील, परंतु भारतीय जनता पार्टीचा एक पदाधिकारी आणि कार्यकर्ता म्हणून माझी अपेक्षा आहे की आमचे नेते सन्माननीय देवेंद्र फडणवीसजी हेच मुख्यमंत्री व्हावेत अशी माझी अपेक्षा आहे. सर्वस्वी निर्णय वरिष्ठांचा आहे. मोदीजी यामध्ये असतील, अमित शहाजी असतील, जे पी नड्डाजी असतील, हे सगळे नेते आणि महाराष्ट्रातले हे तिन्ही नेते बसून हा निर्णय घेतील असं मला वाटतं.
खासदार धैर्यशील माने आणि माजी खासदार संजय मंडलिक हेही नवनिर्वाचित आमदारांसमवेत मुंबईला याच विमानानं रवाना झालेत. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निरोपानुसार हसन मुश्रीफ शनिवारी रात्रीच मुंबईला रवाना झालेत. तर आमदार विनय कोरे आणि अशोकराव माने त्यांच्या वाहनातून रवाना झालेत. दोन दिवसात मंत्रिमंडळाचा शपथविधी होण्याची शक्यता आहे. त्याचवेळी जिल्ह्याला किती मंत्रिपदं मिळणार हे स्पष्ट होणार आहे.